अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
तर हे कुरघोडीचं राजकारण तिघांमध्ये प्रचंड वाढलेलं आहे. त्यांचे भांडणं पराकोटीला गेले, पण नेमका खुलासा फडणवीसजींनी करावा की नवाब मलिक सोबत आहे. वोट के चक्कर में शायद बुलाया गया होगा, पर वो आए, वहां बैठे दिखे. त्या संदर्भातली कुठलीही माहिती माझ्याकडे आता उपलब्ध नाही. ते काही आलबेल काही चाललेलं असं मला दिसत नाही. त्यांच्यामध्ये प्रचंड कुरघोड्या चाललेल्या आहे. एकीकडे अर्थमंत्री बजेट मांडतो आणि दुसरीकडे काही विषय मुख्यमंत्री स्वतः घोषित करतात बजेट सुरू असताना. तर हे कुरघोडीचं राजकारण तिघांमध्ये प्रचंड वाढलेलं आहे. त्यांचे भांडणं पराकोटीला गेलेले आहे. आता जर उमेदवार निवडून आणायचं असेल तर मला म्हणजे नवाब मलिकांच्या मताची गरज आहे म्हणून कदाचित बोलवलं असणार, पण नेमका खुलासा फडणवीसजींनी करावा की नवाब मलिक सोबत आहे की नाही आहे, हे खुलासा त्यांनी केला पाहिजे.
नवाब मलिक
आज जो नवाब मलिक जी राष्ट्रवादी के मीटिंग में दिखे, उसका खुलासा बीजेपी और बीजेपी नेता देवेंद्र जी फडणवीस ने करना चाहिए. वो उनके अलायंस में है या नहीं है, क्योंकि उनके ऊपर सीरियस एलिगेशन उन्होंने लगाया था, तो उनका जवाब उन्होंने देना चाहिए.
आपको सर कुछ झगड़ा चल रहा है, फडणवीस कहते मत बुलाओ, वोट के लिए बुला लेते हैं जिनको.
नहीं, देखिए, अभी देखिए, उनको तो वोट के लिए सब जरूरी है. वोट के चक्कर में शायद बुलाया गया होगा, पर वो आए, वहां बैठे दिखे, तो इसका खुलासा भी होना चाहिए. केवल वो वोट के लिए ही बुलाया है या परमानेंट वो उनके साथ में है, वो अलायंस में महायुति के साथ में है, इसका भी खुलासा होना चाहिए.
तर मुंबई क्रिकेट असोसिएशनची अनेक मोठ्या नेत्यांनी जबाबदारी पेलवलेली आहे. आता नाना पटोले यांचा सुद्धा काल जागेवर एकंदरीत मतदान झालेलं आहे, पण अध्यक्ष सुद्धा मिश्राची भूमिका शक्यता वर्तवली जाते.
मला माहित नाही, मी माहिती या संदर्भातली, कारण त्या संदर्भातली कुठलीही माहिती माझ्याकडे आता उपलब्ध नाही.
Thank you sir, thank you, thank you sir वेळ दिल्याबद्दल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.